नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, गोड दिवसासाठी मी आपणास गोड असे रसगुल्ले बनवून दाखवणार आहे. माझ्यासाठी दोन दिवस ग म्हणजे एकाच दिवशी आलेले आहे. एक जागतिक महिला दिन आणि माझ्या मुलाचा जन्मदिवस एकाच दिवशी असल्यामुळे मी आपणास हे रसगुल्ले बनवून दाखवणार आहे. चला तर आपण हा व्हिडिओ तर पाहायला घेऊया. तत्पूर्वी आपणास जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिला भगिनींना, माझ्या मैत्रिणींना, सर्वांना सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आपण हा व्हिडिओ पाहूया. हे बघा, आपल्याला दोन लिटर दुधाचा वापर करून हे रसगुल्ले बनवायचे आहेत. तर आता मी हे एक एक बॅगा अशा दूध असं टोपामध्ये ओतून घेते. बघा, अर्ध्या लिटरच्या मी अशा चार बॅगा घेतल्या, अर्ध्या अर्ध्या लिटरच्या. हे दूध आता व्यवस्थित आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये नंतर आपल्याला गरम झाल्यावर व्हिनेगर घालायचं. आपण लिंबाचा रस वापरला तरी चालतो. मी व्हिनेगरचा वापर करून दूध फाडून घेणार आहे. हे बघा, आता हे आपलं दूध व्यवस्थित असं गरम होत आलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये आहे ना थोडासा बारीक गॅस करून आपल्याला हे व्हिनेगर घालून घ्यायचं आहे. पण ते घालत असताना त्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. डायरेक्ट असं घालायचं नाही, थोडासा पाण्याचा वापर करायचा आणि थोडं थोडंच घालायचं आणि असं ढवळून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं घातलं का असं हे फाटलं जातं. गॅस बंद करून घेऊया आणि आपण हे व्यवस्थित असं फाडून घेऊया. हे बघा, आता थोडासाच आपल्याला वापर ह्याचा झाला आणि हे दूध आता आपलं छान असं फाटलं गेलं आहे. हे बघा, दोन लिटर दुधाचं हे आपल्याला एवढासाच छेना मिळतो. बघा, हे मी गाळून घेते. हे बघा, आता मी हे गाळून घेते. हे बघा, आपण एखाद्या सफेद कपड्यामध्ये किंवा एकदा कॉटनचा कोणताही कपडा असेल त्यामध्ये हे गाळून घ्यायचा. हा माझा रेग्युलरवाला कपडा आहे, तो मी वापरते कायम. आणि हे बघा, आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून व्हिनेगरचा जो आंबटपणा असतो ना तो निघून जातो. आता असं मी व्यवस्थित धुवून घेते. हे बघा, आता आपण हे व्यवस्थित धुवून घेतल्यावरती सर्व कपडा आपण असा जवळ करायचा. हे बघा, तर पाणी निघून जातं. आता हे मी व्यवस्थित असं घट्ट बांधून घेते.
हे बघा, व्यवस्थित पाणी हे निथळलं जातं, दाबून दाबून काढलं तरी होतं, पण आपल्याला एवढी काय घाई नाही आहे, त्याच्यामुळे असं आपण व्यवस्थित ठेवून द्यायचं. आणि हे बघा, ह्यावरती आपल्याला असा हा प्लेट ठेवून द्यायची आहे आणि असा हा दगड ठेवून द्यायचा आहे आणि व्यवस्थित ते गळलं जाणार. हे बघा, हा दगड जड आहे ना, आपलं जे वाटण वाटतो ना तो वाला वरवंटा. आता हा मी व्यवस्थित असं ठेवून देते आणि मग आपण नंतर बघूया. हे बघा, हे आता आपण बघूया. हे बघा, व्यवस्थित झालं आहे. पंधरा मिनटं फक्त ठेवलेलं. जरा जड दगड ठेवला ना का ते व्यवस्थित होऊन जातं, पटकन होतं. जड वस्तू ठेवली का, हलकी वस्तू ठेवली का होत नाही, त्यामुळे मी वरवंटा ठेवला. आता आपल्याला हे व्यवस्थित असं रगडून घ्यायचं आहे. रगडताना तुम्ही आहे ना ही जी बाजू आहे ना हिचा वापर करायचा, त्याच्यामुळे काय माहिती आहे असं एकदम मुलायम पीठ होणार. हे आपलं तो छेना असतो ना तो एकदम मुलायम होणार, त्यामुळे अशा प्रकारे ह्याचा वापर करायचा, ह्याचा हाताचा. हे बघा, हे आता अशा प्रकारे मी हे हे असं असं व्यवस्थित असं घासून घासून घ्यायचं. हे असं लादीवर केलं ना तर एकदम मस्त होतं, पण मी आता हे तुम्हाला ताटात दाखवते. हे बघा, मी आता हे सर्व करून घेते, मग आपण ह्याचे गोळे करायला घेऊया. आणि एकदम थोडंसं असं व्यवस्थित मुलायम झालं पाहिजे तरच आपले रसगुल्ले छान होतात. आता हे मी व्यवस्थित मळून घेते. हे बघा, आता हे आपण व्यवस्थित मळून घेतलं आहे. आता याचे आपल्याला हव्या त्या आकारामध्ये छोटे मोठे काय असतील त्या आकारामध्ये आपल्याला असे गोळे करून घ्यायचे आहेत. अलगद असा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, ते असे फुलतात, त्यामुळे जेवढे छोटी साईज असेल तेवढी चांगली.
बघा आता अशा तऱ्हेने आपण हे सर्व गोळे करून घेऊया. हे बघा व्यवस्थित असं हे केलं ना छान होतं. हे बघा मस्त अशी आता हे मी बाकीचे असे सर्व गोळे करून घेते. हे बघा आपण आता एवढे गोळे करून घेतले. हे जे दूध मी घेते ना ह्याच्यामध्ये छान असा छेना मिळतो आणि व्यवस्थित असं आपले हे रसगुल्ल्याचे गोळे झालेत. आता आपण साखरेच्या पाकामध्ये हे घालून घेऊया. बघा आता आपण हे पाणी गरम करत ठेवलेलं त्यामध्ये मी ही अर्धी वाटी साखर घेते. तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही ही साखर घेऊ शकता. आणि आपल्याला काय घट्ट पाक करायचा नाही आहे, आपल्याला फक्त साखर विरघळून छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता ही छान अशी साखर विरघळू द्या. हे बघा व्यवस्थित अशी साखर विरघळू द्यायची. हे बघा साखर विरघळत आली तशी मी ह्यामध्ये वेलची पावडर घालून घेते, जरा छान अशी चव येते. हे बघा व्यवस्थित अशी पाण्याला उकळी आली, वेलची पावडर घालून घेतली तशी आपण आता हे रसगुल्ले ह्यामध्ये सोडून घ्यायचे. गोड दिवसासाठी गोड असा पदार्थ आपण करू शकतो. त्यात रसगुल्ले हे पटकन होतात आणि दूध जर छान घेतलं तर आपल्याला छेना पण छान मिळतो. ते आपण उकळून देण्यासाठी यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. हे बघा असं थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं आपण, असं छान असं वर येणार ते फुलून. हे बघा कसे छान असे फुलायला लागले. तसं मी ह्यामध्ये ना थोडं थोडंसं परत असं एकदा दोनदा पाणी टाकून पाणी थंड करते, परत अशी झाकण ठेवून परत फुलू देते. हे बघा परत एकदा दुसरी वेळ. हे बघा कसे फुलले ते. आता तिसरी वेळ. हे असं मी तीन वेळाच करते, छान असे फुलतात. हे बघा किती मस्त असे आपले मोठे मोठे रसगुल्ले तयार झालेले आहेत. असं हे बघा आता तुम्हाला दाखवते. हे बघा छान असे आपले आणि मस्त लागतात अशा प्रकारे. हे बघा आणि अशा तीन वेळाचं पाणी घातलं ना ते असं सारखं फुलून फुलून येतं. आता आपल्याला हे बर्फाच्या पाण्यामध्ये घालून घ्यायचे. गॅस बंद करून घेऊया. या जवळजवळ मी असं मी हे पंधरा मिनटं ठेवून दिलं असं फुलायला फुलण्यासाठी. आता गॅस बंद करून घेते. हे बघा छान असे फुलले गेलेत ना. आता आपल्याला हे बर्फाच्या पाण्यात घालून घ्यायचे. त्यासाठी मी ह्या पाण्यामध्ये बर्फ घालून घेतला आहे. हे बघा आणि ह्यामध्ये आपल्याला हे असे अगदी पाणी घेतलं गाळून यामध्ये घालून घ्यायचे. त्यामुळे काय माहिती आपले हे रसगुल्ले आहे ना मस्त व्यवस्थित टणक राहतात आणि छान लागतात खायला. आणि हे जे साखरेचं पाणी आहे त्यामध्ये नंतर पुन्हा साखरेच्या पाण्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. आता हे मी या बर्फाच्या पाण्यात काढून घेते. हे बघा, आता आपण हे बर्फाच्या पाण्यामध्ये व्यवस्थित काढून घेतले, छान असे थंड झालेत. आता आपल्याला हे मी साखरेचं जे पाणी क कढईमधलं होतं ते ह्यामध्ये घेतलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे घालून घ्यायचे. घालून घेत असताना व्यवस्थित आपल्याला हे असे अलगद पिळून त्याचं पाणी काढून मग ह्यामध्ये घालून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे दाखवते. हे असं हे बघा, अलगद अलगद असं पाणी काढायचं, जोरात दाब द्यायचा नाही. आणि यामध्ये घालून घ्यायचे. म्हणजे ते साखरेच्या पाकात पुन्हा ठेवले ना का थंड राहतात. आणि बर्फाच्या पाण्यामुळे ना हे व्यवस्थित असे बघा आपले सॉफ्ट होतात, तुटणार नाही. त्यामुळे हे बर्फाच्या पाण्यामध्ये ठेवायचे. आता हे मी अशा प्रकारे हे सर्व ह्या साखरेच्या पाकामध्ये थंड पाण्यातले पिळून ह्यामध्ये घालून घेते. हे बघा, आता आपण हे छान असे साखरेच्या पाकामध्ये मुरत ठेवायचे. मग व्यवस्थित मग ते मुरले जातात. आपण तुम्हाला तरी मी दाखवते, नाहीतर हे आपल्याला व्यवस्थित अजून थोडा वेळ व्यवस्थित मुरले की अजून ते छान आतपर्यंत साखरेचा पाक जातो. हे बघा, छान असे, हे बघा मस्त असे सॉफ्ट आपले रसगुल्ले तयार होतात. हे बघा, आणि खायला पण इतके छान लागतात. नक्की अशा तऱ्हेने आपण करा. हे बघा मंडळी, छान असे आपले मस्त गोड असे रसगुल्ले तयार झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.